नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे मी Datta Kankal स्वागत करतो. मित्रांनो, जेव्हा आपल्या हळदीला करपा लागते आणि करपा लागल्यावर शेतकरी हतबल होतो, वेगवेगळे प्रोडक्ट टाकू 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 बेजार होतो आणि असं वाटतं की आता हा प्लॉट शंभर टक्के गेला. अशीच एक अवस्था असलेले घुगे मामा, ज्यांचा प्लॉट शंभर टक्के गेला होता, म्हणजे जागोजागी खळे दिसत आहेत. म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवील सुद्धा की जागोजागी खळे पडले होते आणि प्लॉट गेला म्हणून त्यांनी म्हणजे एकदम निराश झाले होते. त्यांना आपण टोटल ट्रीटमेंट दिली. काय ट्रीटमेंट दिली हे पण सांगणार आहोत, कसं कसं त्यांनी केलं नियोजन ते सुद्धा सांगणार आहोत. पस्तीस दिवसाचं नियोजन त्यांना दिलेलं होतं, त्या पस्तीस दिवसामध्ये त्यांनी काय काय केलं हे त्यांच्याबरोबर आपण ऐकूया आणि त्यांची ही सक्सेस स्टोरी आपण शेवटपर्यंत बघूया. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण करपा आणि कंदसड या दोन गोष्टी शेतकऱ्याला भरपूर प्रमाणामध्ये त्रास देत आहेत आणि वातावरण ढगाळ आहे, आत्ता पण ढगाळ आहे पूर्ण वातावरण. अशा अवस्थेमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव सर्वात जास्त येतो आणि ती बुरशी आणि हुमणी आळी आणि करपा आणि कंदसड ह्या चारही गोष्टी एकाच वेळा जेव्हा येतात तेव्हा खूप मोठा प्रॉब्लेम येतो आणि हा प्रॉब्लेम याने कसा सॉल्व्ह केला त्यांच्यातून आपण ऐकूया. नमस्कार सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. <clears throat> माझा परिचय रुस्तमराव अमराव घुगे, मुक्काम सुकांडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
आता मला सांगा की तुम्ही आमच्याशी कसे काय जोडलात?
असंच तुमचं यूट्यूबवर पाहिलेलं आहे, व्हिडिओ पाहून म्हणलं साहेबाची भेट घ्यावं आणि काय नियंत्रण आहे, कसं आहे, काय आहे, मुलाखत घेतली, विचारपूस केली.
हां, व्हिडिओ पाहून. हां हां बरं.
त्यानंतर
आता तुमच्या हळदीला कंदसड लागली होती, हुमणी लागली होती, तर तुम्ही काय केलं?
हो होमनी किलर होमनी किलर टाकलं.
हम्म हम्म हम्म
होमनी किलर टाकल्यामुळं एकदम काळ्या होऊन अळ्या बाहेर पडल्या आणि
राईट. कंदसड लागली होती, कंदसडासाठी काय केलं तुम्ही?
हां
हुमणी लागली, हुमणी लागल्यानंतर ते जखम करते कंदाला, त्यानंतर त्याच्यात बुरशी लागते आणि कंद सडतात, जागोजागी प्लॉट बसू लागले.
हो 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 हो
तर तुम्ही काय केलं, म्हणजे प्रॅक्टिकल काय केलं? दोन्ही साईडनं आपण कोरा सांगितलं होतं जेव्हा हां हां
हो हो दोन्ही कोण असे गॅप पाडले आणि तितकेच मधा मधलं फवारून घेतलं, त्याच्यामुळं ते कवर झालं.
हां राईट. तर ज्या ठिकाणी खळेच्या खळे बसू लागले त्या ठिकाणी दोन्ही साईडनं आपण काय केलं, त्यांना सांगितलं होतं की हे जे नाल्या आहेत, हां नाल्या मारायच्यात, म्हणजे या बेडवरची बुरशी पुढे जात ढकलत नाही.
नाल्या मारल्या, कट मारले काटाले. हो
आपण दोन्ही साईडनं कट करायला आवडतो, बरोबर? पहिलं काम करायला आवडतं.
हो पहिलं काम.
त्यानंतर त्यांना आपण नीम ऑइल आणि अकिरस, नीम ऑइल उत्तम बुरशीनाशक, उत्तम कीटकनाशक, उत्तम अळीनाशक आहे आणि अळीनाशक पण आहे.
हो
तर हे नीम ऑइल आपण टाकायला लावलं एका एकरला दोन लिटर, बरोबर आहे.
हो हो हो
त्यानंतर अकिरस नावाचा जो प्रोडक्ट आहे तो आपण टाकायला लावला, जो की कीटकनाशक म्हणून आहे. जे जमिनीमध्ये असलेल्या ज्या आळ्या आहेत, जे कंद सडले होते त्यामध्ये ज्या आळ्या असतात त्या आळ्याला म्हणजे लांब बारीक केसारख्या आळ्या असतात, त्यांना मारण्यासाठी आपण अकिरस नावाचा जैविक प्रोडक्ट, ज्यामध्ये मेटाराजियमची ॲडव्हान्स जात आहे, बिवेरिया बेसियान आहे, ह्या दोन तीन त्यामध्ये जीवाणू आहेत ज्यामुळे ते कंट्रोल झालं, बरोबर आहे.
हो हा बरोबर.
त्यानंतर आपण तुम्हाला ट्रायकोडर्मा किती पॉकेट दिले ट्रायकोडर्माचे?
हो. ट्रायकोडर्माची सुरुवातीला चार पाकिट दिले होते.
चार पॉकेट दिले का की आठ आठ दिवसाला एक एक पॉकेट सोडा, म्हणजे हे संपलं की ते, ते संपलं की ते, ते संपलं की ते, म्हणजे एका महिन्यामध्ये यांनी चार वेळा ट्रायकोडर्माचं द्रावण शंभर लिटर म्हणजे चारशे लिटर टाकलं, बरोबर आहे.
हो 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 हो
चारशे लिटर द्रावण टाकल्यानंतर जे प्लॉटला जी बी समजा प्रॉब्लेम होता तो सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. प्लॉट तुमच्या समोर आहे, बरोबर आहे.
चालेल. हो हो
आज माझी हाईट पाच फूट सहा इंच, आपले जेवढे प्लॉट आहेत तेवढे प्लॉट जवळपास पाच फूट सहा इंच आहेत, बरोबर आहे. आता जेव्हा मी तुम्ही मला म्हटले की सर आता माझा काही खरं नाही, तेव्हा मी काय बोललो तुम्हाला?
हो मी म्हटलं तुम्ही घाबरू नका, प्लॉट तुमचा सक्सेस होईल. लोक आज हसतील पण उद्या तुम आज हसतील, उद्या तुमच्या शेतात याल, शेतात येऊन पाहतील, बघायला येतील.
बघायला येतील, राईट.
हो,
त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आता हातबल होऊ नका. त्यांचं म्हणणं होतं सर आता माझा प्लॉट गेला, आता मी काय करणार नाही.
घाबरू नका.
मी त्याला सांगितलं तुम्ही काहीच नका, मी सांगतो सर करा फक्त एकदा, असं म्हणा गेला म्हणून करा, बरोबर आहे.
<laughs> हो हो.
लोक बारावर बसले की आता हे कसे गावचे प्रगतशील शेतकरी आहेत, सगळे गाव यांना विचारते आणि यांचाच प्लॉट खराब झाला, लोक यांना हसू लागले की बाबा आता काय खरं नाही तुमचं, काय खरं नाही, तुम्ही विगत जैविक करत बसले, जैविक रिझल्ट येतो का, असेच बोलले ना.
आज अशीच बोलू लागले.
मी त्यांना एकच सांगायचो नेहमी, फक्त वेट अँड वॉच, कारण जैविकचा रिझल्ट हा हळू येतो पण शंभर टक्के येतो. आणि मला माझ्या प्रोडक्टवर खात्री आहे की मी घेत हाती घेतलेला प्लॉट वाया जाऊ देत नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कारण किती जरी संकट आले तर मला माहिती त्याला कसं हँडल करायचंय. बघा हे जीव आहे, या जीवाशी आपण एकदम खेळू शकत नाही, बरोबर आहे. आता हे सगळं झाल्यावर याची हाईट कमी होती, बरोबर आहे.
हो, हाईट आहे कमी.
रात्री साडे दहा वाजता हे धारोरा फाटर आले, त्यांना सांगितलं मला तुम्ही अगोदर या, मी अकोला नेऊ लागलो, यांना इंजेक्शन दिले, सायटोकायनिन इंजेक्शन, ऑक्झिन इंजेक्शन आणि जी ए या तीनचं कॉम्बिनेशन दिलं यांना आणि म्हटलं फवारणी करा.
हो
फवारणी केला आणि फोन केला, सर काहीच फरक पडला नाही, हेच बोलले होते ना.
हो असंच बोललो. हो हो
मी त्यांना सांगितलं आपले प्लांट हार्मोन्स देत, सिंथेटिक हार्मोन्स नाही आहेत, वेळ लागेल, वेळ, कारण आपल्याकडे सगळं म्हणजे बाहेर देशामध्ये हळद पाठवली तरी प्रॉब्लेम येऊच नाही, म्हणून आपण प्रत्येक गोष्ट आपल्याला सुटेबल होईल, निसर्गाशी एकरूप होईल असेच प्रोडक्ट आपण वापरतो.
वेळ लागेल.
त्यांना म्हटलं होतं फक्त वेळ द्या, कारण हे लॉंग पिरियडचं पीक आहे, लांबणीचं पीक आहे.
पीक आहे, लांबणीचं पीक आहे. हो
झेंडूला तुम्ही सांगतो एकदा आज मारले तर बारा तासामध्ये सहा इंच वाढून देतो तुम्ही झेंडू पीक, पण हे वाढत नाही कारण याला लॉंग टूर आहे, बरोबर आहे.
हो
वेळ लागेल, कारण जेव्हा आपण हार्मोन्स मारतो तेव्हा हे जमिनीमध्ये अगोदर मुळ्यांना वाढवतात, मुळ्यांना लांब करतात आणि मुळ्या लांब केल्यामुळं हार्मोन्सचं काम हळू दिसते, एकदम दिसत नाही. पण आज दिसायला हार्मोनचं काम पाच फूट हाईट आहे, जेव्हा याला प्रॉब्लेम होता तेव्हा ही फक्त दीड फूट दोन फूट हाईट होती, बरोबर आहे.
नाही हो, दोन अडीच फूट होती.
आज अडीच फूट हाईट जर वाढते फक्त हार्मोन्समुळे नाही, हे बी लक्षात ठेवा, नाही तर बसाल हार्मोन्स मारत, हार्मोन्समुळे नाही होणार, खायला खायला द्यावं लागतं, त्याला रोगापासून रोगापासून दूर ठेवावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी केल्यावर प्लॉट शंभर टक्के डेव्हलप होतो.
सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
एका कुठल्याही प्रोडक्टनं प्लॉट डेव्हलप होत नाही, तर त्याला सर्वांचं कॉम्बिनेशन जमलं पाहिजे, कोण्या अवस्थेमध्ये काय टाकायचं.
नाही
त्यांना मी पस्तीस दिवसात पट्टी लिहून दिली, पाहू द्या आहे का, हां
आहे.
हे बघा, त्यांना मी पूर्ण शेड्यूल लिहून दिलं होतं पस्तीस दिवसाचं आहे, आणि जसं यांना सांगितलं त्या पद्धतीनं यांनी तंतोतंत, हे खूप महत्वाचं, हे का दाखवतो मी, आपण देतो पण करत नाहीत. तंतोतंत जर नियोजन केलं की मला माहिती आहे की या प्रोडक्टचा रिझल्ट किती दिवस राहणार आहे, त्यानंतर काय द्यायचं, त्यानंतर काय द्यायचं, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर गेलेला प्लॉट सुद्धा आपण आणू शकतो. एवढी तुम्हाला मी बॉन्ड लिहून देऊ शकतो. याचं कारण काय की आम्ही प्रॅक्टिकल करतो. आज यांनी फोन केला की सर कुठं मोठं एखादा कोण काय झालेला आहे, सड लागलेली आहे.
सड लागली.
मी व्हिडिओ काय आलो नव्हतो, मी फक्त कंद पाहायला आलतो की कसं काय झाला डबल, कारण पहिलाच आयसीयू मध्ये प्लॉट आहे, आपण आयसीयू मधून बाहेर काढला आणि पुन्हा जर कंदाला सड लागत असेल, बघा कुठं कुठं हुमणी आळी जेव्हा कट करते तेव्हा तिथं कंद्याला सड लागू शकते.
हम्म.
एवढ्या याच्यामध्ये दोन तीन आम्हाला दिसले, ते पण आता बायोऑन आपण त्याला सोडून देणार आहे. ट्रायकोडर्मा करा, डबल सांगितलं त्याला, प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतो. तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता, तुम्ही शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
हां, मी असा संदेश देतो की साहेबाचे प्रोडक्ट एकदम शंभर टक्के चांगले आहेत, रिझल्टचे आहेत आणि उत्पन्नही चांगलं होऊ शकते. हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे कास्तकारानं आणि मी स्वतःही वापरले, माझी हळद एकदम चांगली आहे.
बर, आता गेल्या वर्षी तुम्ही हळद लावली, गेल्या वर्षी टोटल खर्च किती होता आणि उत्पादन किती झालं?
हो, गेल्या वर्षी थोडी बेण्यापुरती होती.
बेण्यापुरती होती का?
हो
बरं, काय हरकत नाही. गेल्या वर्षी त्यांना फक्त बेण्यापुरती होती, यावर्षी त्यांनी जवळपास दीड एकरचा हा प्लॉट आहे डेव्हलप केलेला आहे, जबरदस्त रिझल्ट आहे.
हो.
मित्रांनो, याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. काही अडचण असेल तर नंबर देतो मी, त्यावर कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा आणि खरंच प्रॉब्लेममध्ये असेल तर नक्की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ. So thank you, wish you well.